हा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काय? श्री स्वामी समर्थ सगळ्या ताईंना. ताई ताई म्हण, ताई ताई.
वर दरवाजा लावला वर दरवाजा लावला.
श्री स्वामी समर्थ. तर सगळ्या ताईंनी आजचा लाईव्ह जॉईन करायचा आहे. आजच्या लाईव्ह मध्ये तुम्हाला मार्बलचं पूजा साहित्य बघायला मिळणार आहे. मार्बल आणि त्याच्यावरती सिल्वर आणि गोल्डन कोटिंगचं. तर ज्या ताई लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट करा. सुवर्णाताई श्री स्वामी समर्थ, सोनाली ताई श्री स्वामी समर्थ, भुईरताई, मंगलताई, धनश्रीताई, संगीताताई, शुभांगीताई, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जास्तीत जास्त लाईव्ह जॉईन करायचं आहे. तर आजच्या लाईव्ह मध्ये बघा सगळं आपल्याकडलं मार्बल कोटिंगचं आणि मार्बल मध्ये सिल्वर कोटिंग आणि गोल्ड कोटिंगचं पूजा सेट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याकडे शंखचक्र नाम आहे जे की मार्बल मध्ये आहे. शंखचक्र नाम मार्बल मध्ये क्वालिटी खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता ज्या ज्या ताईंना हवं मार्बल मध्ये सिल्वर कोटिंग शंखचक्र दिवे. कुठे चालू आहे लाईव्ह? पुण्यामधून ताई लाईव्ह चालू आहे. तर आपल्याकडे बघा सुंदर आणि छान क्वालिटी बघा शंखचक्र आपल्याकडलं हे नाम आहे शंख चक्र आणि मध्ये भगवान व्यंकटेश्वर बालाजींचा तिलक आणि नाम म्हटलं जातं. तर हा सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे जो की मार्बल मध्ये आणि ह्याच्यावरती सिल्वर कोटिंग आहे. ज्या ज्या ताईंना हवं ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. श्री स्वामी समर्थ ताई, मला पार्सल मिळाले कुंचन सेवेचे, खूप छान क्वालिटी आहे ताई, thank you. मालेगावहून आहे ताई, धन्यवाद आणि तुमचे मनापासून आभार ताई. तेलंगणामध्ये किती दिवस लागतील यायला? तेलंगणामध्ये यायला ताई एक 5-7 दिवस तर लागतील. बुकिंग नंबर पिन करत आहे, लवकरात लवकर तुम्ही सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करा. हा माझा मुलगा आहे बघा, तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अहो तिथे किती माव आहेत बघू, किती माव आहेत बघू. बघू माऊ म्हण, माऊ ये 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 माऊ, इकडे माऊ आहे का बघ, माऊ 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 बघ ना शंभो. हा ते दाखवतोय आता, हो लाईव्ह घेतोय अयो. हा दाखव दाखव, हा दाखव, हा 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 दाखव. हे बघा म्हणा, हे श्रीकृष्ण हँड आहेत माऊ म्हण माऊ. हा लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. हा आता उद्यापासून लाईव्ह आमचं शंभू घेलाय ना गोलू. हा म्हण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा हे असं असं आहे, दाखव ना. कृष्णाज हँड, कृष्णाज हँड. हा तर वैष्णवी आपलं काम सोपं झालं, लाईव्ह होतं तसं नाही का? दाखव, हेच कृष्णाज हँड आहेत बरं का. सुंदर अशी बघा मोर पिसासोबत आणि हातामध्ये बघा सुंदर अशी बघा स्टोनवाली बासरी आहे. ज्या ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का ह्याची, बघू शकता सुंदर क्वालिटीचा.
सुंदर क्वालिटी. कसं सुंदर क्वालिटी सांग. नको रे काढू बाळा, खराब होतो. देव बाप्पा, जय बाप्पाच आहे ना. हा दाखव. बासरी, बासरी. आणि हे श्रीकृष्णाज हँड. हा राधे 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 राधे. श्री स्वामी समर्थ. वैष्णवी ए लाईव्ह चालू आहे. हा दाखव सगळ्या ताईंना. हा दाखव, दाखव ना. हा धर. त्याला मोबाईल द्या तुम्ही, मला करू दे. हा दाखव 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 त्याच्यावर दाखव.
इधर इधर मोबाईल.
हा हा तो दाखवतो लाईव्ह. हा दाखव दाखव
हा ये इकडे, फोन देतो.
दाखव. ही दाखवते, दाखवलं आता. चला चला, जा तू तिकडे बाबांकडे, जा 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 बाबांकडे जा.
ये.
हा हा दाखव. हे पण आहे, दाखव मम्मीला. हा दाखव बाबा दाखव. हा झालं. हा हा दाखवलं दाखवलं.
तू बघ.
हा कृष्णा राधे राधे. हा दाखवलं. हे पण आहे. हा हे आपल्याकडं शंख चक्रनाम, चक्रनाम. हा लवकरात लवकर बुकिंग करा करा. बरं झालं बाबा, झालं आता, झालं. हा झालं. आता काय दाखवायचं? गणपती बाप्पा. हम्म, हम्म, दाखव. हा दाखव. हा हा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया मिळतो. हा दाखवा. हा हा हे पण आहे. हे काय आहे त्यांना विचारतो तू, हे काय आहे, हे काय आहे? नाही.
नाही
हे बघा लाईव्ह इकडे चालला ह्याचा.
नाही.
हा झाला आता. उठा इथनं, उठा इथनं, सरक सरक, फुटल फुटल, सरक.
चला ये. ये इकडे.
जा तू इथून, जा तिकडं, जा जा जा.
चला. हा ये ये.
झालं, जावा. नाही
फोन. हं, हं,
लाईव्ह रोज असतो ताई, रोज बघा. ताई बाळ खूप छान आहे, लाईव्ह गोड आहे. हा लाईव्ह बाळ गोड घेते. दाखव, एकच दाखवते शंकर. जा ना बघू लोक काय म्हणतो. म्हण, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हं. चला
जा तिकडे जा.
फोन देतो. Cartoon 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 cartoon.
cartoon चालू, cartoon cartoon.
ए ठेवा.
हो हा आमचा मुलगा आहे बघा डेंजर. थांब ना.
ये.
जा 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 नानूकडे.
कार्टून काढू.
तर बघा सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. तर बघा गाय वासरासोबत गणपती बाप्पा, गायचा आणि वासराचा गोड असा संवाद चाललेला आहे. अशी बघा सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. गणपती बाप्पाची मूर्ती गाय आणि वासरासोबत ज्या ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. अगदी लाईव्ह शेवटपर्यंत लाईव्ह बघायचं आहे. ज्या ताई लाईव्ह बघतायत त्यांनी लाईक करा. 104 ताई लाईव्ह बघतायत तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा आपल्याकडे सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, सोंड असणार हे बघा. आणि काम बघू शकता, वासराचा आणि बाप्पाचा गोड संवाद चाललाय. अशा स्वरूपामध्ये बघा ही सुंदरशी बघा गायीसोबत गणपती बाप्पाची मूर्ती आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. तर ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सोंड बघू शकता सुंदर आहे. आणि गाईचा आणि वासराचा सुंदर असा बघा वासराचा आणि बाप्पाचा सुंदर असा संवाद चाललेला आहे. अशा स्वरूपामध्ये आपल्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती मिळणार आहे. लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे कारण लिमिटेड स्टॉक आहे. तर बऱ्याचशाच ताईंनी सुंदरशी बाप्पाची मूर्ती आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे, तर सध्या उपलब्ध आहे. तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. मोदकवाले बाप्पा कुठे वैष्णवी? हे बघा सुंदर असे बघा मोदकवाले बाप्पा आपल्याकडे बघा मोदकवाले बाप्पा आणि मोदक असे पकडून गोडशे बाप्पा बसलेले आहेत आणि खाली मूषक सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर आणि छान क्वालिटी बघा मोदकवाले बाप्पा मूषक सोबत. ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. आणि मोदकवाले बाप्पा तुम्ही बघू शकता वरती शेंडी वगैरे आहे आणि रेखीव कोरीव काम खूप सुंदर आहे. आपल्या मुलांच्या स्टडी रूम मध्ये, जसं की आपल्या घरी बघा छोटे मुलं असतात तर त्यांच्या स्टडी रूम मध्ये किंवा अगदी तुम्ही तुमच्या हॉलमध्ये वगैरे तुम्ही डेकोरेशन साठी सुद्धा ही बाप्पाची मूर्ती ठेवू शकता. मटेरियल जे आहे ते रेझिन मध्ये आहे आणि क्वालिटी खूप उत्तम आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सुंदर असे बघा मोदकवाले बाप्पा, स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर क्वालिटी वा गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.
ते हे कुठं खेळलं पोपट.
नाही माहित कुठे गेला पोपट?
त्यातच लागले.
हा, त्याच बघू शकता आपल्याकडली मार्बल मध्ये आणि गोल्ड प्लेटेड अन्नपूर्णा मातेची मूर्ती. मार्बल मध्ये गोल्ड प्लेटेड अन्नपूर्णा मातेची मूर्ती, सुंदर अशी मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. गोल्ड प्लेटेड आणि मार्बल मटेरियल आहे. सुंदर अशी बघा डोळे वगैरे कोरीवपणा खूप सुंदर आहे बरं का अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. बुकिंग नंबरला स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर आणि छान क्वालिटी बघा माता अन्नपूर्णेची मूर्ती. ज्या ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा.
सगळे लाईव्ह रेकॉर्ड चेक करा. लाईव्ह मध्ये भरपूर पूजा साहित्य तुम्हाला दाखवलेलं आहे. बऱ्याचशाच ताई लाईव्ह बघतात आणि बुकिंग सुद्धा करतात. तर कालच्या लाईव्ह मध्ये बघा बऱ्याचशाच ताईंनी बॉर्डर रांगोळी साचे आणि पितळेचे देवी देवतांच्या मूर्त्या, त्यामध्ये होलसेल मध्ये असणारा कुंचन, त्याचबरोबर पान दिवा, कमळ दिवा बुकिंग केलेला आहे. तर वेळ न वाया घालवता लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या. स्वामींच्या मूर्त्या, वस्त्र सुद्धा बघायला मिळतील. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या ताई लाईव्ह बघतायत तरी लाईक करा, लाईक कंटिन्यू करत राहा, त्याचबरोबर सबस्क्राईब करा. खाली बेल आयकॉनचं छोटंसं बटन आहे त्याला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. तर ज्या ज्या ताईंना सुंदर अशी बघा माता अन्नपूर्णेची मूर्ती घ्यायची आहे त्या त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. सिल्वर मध्ये पण आहे ना अन्नपूर्णा? ती नाही, त्याच्यामध्ये नव्हती का? ते बघू शकता मार्बल मध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती आणि सिल्वर कोटिंग. मार्बल मध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती आणि सिल्वर कोटिंग आहे. खूप सुंदर आहे बरं का क्वालिटी. तुम्ही बघू शकता. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. तुमचा व्यवसाय उद्योग आहे तिथे सुद्धा तुम्ही ही मूर्ती ठेवू शकता. त्याच्यामध्ये सरस्वती सुद्धा आहे. बुकिंग नंबर सर पिन करा इकडं सरस्वती. हे बघा सरस्वतीची सुद्धा मूर्ती आहे आणि गणपती बाप्पा, गणपती पण दे, गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती आहे. म्हणजे हा सेट आहे बरं का. तर बघा गणपती बाप्पा, लक्ष्मी आणि ह्याच्यामध्ये सरस्वती असा हा सेट आहे बरं का. ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. तुम्ही बघू शकता गणपती बाप्पा, लक्ष्मी आणि सरस्वती, तर हा तिन्हींचा सेट आहे. आपल्या व्यवसायामध्ये ह्या तिन्ही देवतांचा आशीर्वाद असणं शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये अगदी घरामध्ये सुद्धा देवघरामध्ये ह्यांची विधिवत पूजा करू शकता. उत्तम क्वालिटीची बघा आपल्याकडे ही गणपती बाप्पा, सरस्वतीची मूर्ती उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर क्वालिटी सरस्वती मातेची मूर्ती, गणपती बाप्पाची आणि लक्ष्मीची, ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. गणपती
त्यांना कंटाळा येतो.
पाणी प्यायला माझी बाटली घेऊन. हे बघा सुंदर अशी बघा आपल्याकडली गणपती बाप्पाची मूर्ती, जे की सिल्वर आणि गोल्डन कोटिंग मध्ये आहे, टू टोन मध्ये मटेरियल मार्बलचा आहे. गणपती बाप्पाची मूर्ती सिल्वर गोल्डन कोटिंग मध्ये टू टोन मध्ये. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. पाठीमाग बघू शकता सूर्य भगवानांची सुंदर अशी प्रतिमा आहे बघा, सिल्वर आणि गोल्डन कोटिंग टू टोन मध्ये गणपती बाप्पाची मूर्ती. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती, क्वालिटी उत्तम आहे आणि छान क्वालिटीची गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. वेळ न वाया घालवता लवकरात लवकर बुकिंग नंबरला मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर अशी बघा गणपती बाप्पाची मूर्ती, ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.
त्याचबरोबर बघा सुंदर अशी बघा व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती, भरपूर ताईंनी ही मूर्ती आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे, खूप प्रतिसाद दिलेला आहे बरं का भरभरून. कारण ही जी आहे ती सिल्वर कोटिंग मध्ये आहे आणि ह्याच्यावरती स्टोनचं वर्क आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती कलर काम सुद्धा खूप चांगलं आहे आणि ह्याची क्वालिटी उत्तम आहे. बऱ्याचशाच ताईंनी व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर ज्या ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर बघू शकता कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर बघू शकता सुंदर अशी व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. असं स्टोनचं वर्क आहे बरं का, पायापासून पूर्ण मुकुटपर्यंत ह्याला स्टोनचं असं वर्क केलेलं आहे. तर एवढ्या सुंदर क्वालिटीची मूर्ती तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे. ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा जसं की बालाजीला आपण जातो तिथे जशी सेम मूर्ती आहे तशी सेम प्रतिमा ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. ह्याला सुद्धा स्टोनचं वर्क आहे, मटेरियल मार्बलचं आहे आणि ह्याच्यावरती कोटिंग आहे ते गोल्डनचं आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, तुम्ही बघू शकता व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. ही नाही ग बाटली.
हीच आहे. इथून नेली भरून.
त्याच बघू शकता धनाचा देवता म्हणून कुबेर भगवानांना ओळखलं जातं. तर धनाचा देवता म्हणजे कुबेर भगवान आहेत. तर कुबेर भगवानांची भरपूर ताईंनी आपल्याकडे ही मूर्ती घेतलेली आहे. उत्तर दिशेला तोंड करून आपल्या कपाटामध्ये ठेवायची आहे विधिवत पूजा करून, कारण कुबेर भगवान हे धनाचे देवता आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणं शुभ मानलं जातं. तर बघू शकता गोल्डन मध्ये कुबेर भगवानांची मूर्ती आहे, मार्बल त्याचं मटेरियल आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आहे. पाठीमागे बघू शकता फिनिशिंग खूप सुंदर आहे बरं का. ज्या ज्या ताईंना कुबेर भगवानांची सुंदर अशी मूर्ती हवी आहे त्या त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का कुबेर भगवानांची मूर्ती, ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर आणि छान क्वालिटी बघा कुबेर भगवानची मूर्ती आपल्याला उपलब्ध आहे आणि ह्याचं जे कोटिंग आहे ते गोल्डन आहे आणि ह्याचं मटेरियल जे आहे ते मार्बल मध्ये आहे. ज्या ताईंना जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता सर्व ताईंना आवडणारे, प्राइस मध्ये फरक आहे बरं का. हे टू टोन मध्ये असल्यामुळं ह्याची किंमत थोडीशी आहे, कारण हे टू टोन मध्ये आहे, सिल्वर आणि गोल्डन मध्ये मार्बल मध्ये भगवान कुबेरांची मूर्ती. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का आणि मार्बल मध्ये आहे भगवान कुबेरांची मूर्ती आणि क्वालिटी उत्तम आहे. तर ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा कुबेर भगवानची मूर्ती आहे आणि सिल्वर आणि गोल्डन कोटिंग मध्ये येते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. टू टोन मध्ये मटेरियल ह्याचं आहे ते मार्बलचं आहे. ज्या ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
पूर्ण सिल्वर मटेरियल मार्बल पूर्ण सिल्वर मध्ये बघू शकता. सिल्वर कोटिंग मध्ये कुबेर भगवानांची मूर्ती. जी मूर्ती हवी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. तुमच्या कपाटामध्ये उत्तर दिशेला तोंड करून तुम्ही कुबेर भगवानांची मूर्ती ठेवू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. मार्बल मध्ये बघा गजांत लक्ष्मी. नेहमी तुम्ही विचारता की ताई तुमच्या घरामध्ये जे गजांत लक्ष्मी आहेत, जे माझ्या देवघरामधले आहेत ते मार्बल मध्ये आहेत बरं का. आणि भरपूर ताईंना ते गजांत लक्ष्मी खूप आवडतात. तर हे मार्बल मधले गजांत लक्ष्मी आहेत, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आहेत बरं का, तुम्ही बघू शकता. तर हा सगळ्यात छोटा साईज आहे गजांत लक्ष्मीचा, सर्वात छोट्या साईजचे गजांत लक्ष्मी बघू शकता. मार्बल मध्ये ह्याच्यावर जे कोटिंग आहे ते गोल्डन आहे. ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता हे सुद्धा गजांत लक्ष्मी आहे, जे की सगळ्यात मोठ्या साईज, जी माझ्या देवघरामधले गजांत लक्ष्मी आहेत तो साईज हा आहे. ज्या ताईंना हा साईज हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी सुंदर आहे. तर मार्बल मध्ये गजांत लक्ष्मी तुम्ही बघू शकता. आणि माझ्या देवघरात जो साईज आहे तो सगळ्यात मोठ्या साईजचे गजांत लक्ष्मी आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. मार्बल मध्ये गजांत लक्ष्मी ज्या ताईंना जे हवे त्यासाठी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. सिल्वर कोटिंग मध्ये आणि त्याच्यामध्ये मार्बलचे सिल्वर कोटिंग आणि वरती मार्बल, खाली आतमध्ये मार्बलचं मटेरियल आहे. तर मार्बलचे गजांत लक्ष्मी सिल्वर कोटिंग मध्ये सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का गजांत लक्ष्मी, तुम्ही बघू शकता. सुंदर आणि छान क्वालिटी गजांत लक्ष्मी आपल्याकडे उपलब्ध आहेत. जी जोडी हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. कृष्णाची बहीण लागली का जांभ्या द्यायला? अवघड आहे हो तुमचं, समोर झोपलाच पाहिजे. तर बघू शकता आपल्याकडे हे गजांत लक्ष्मी आहे, जे की सगळ्यात मोठा साईज देवघरामध्ये माझ्या साईज आहे त्या साईज मध्ये बघा सिल्वर कोटिंग याच्यावरती आहे आणि मार्बल मध्ये आहे. अगदी जड आहे बरं का आणि भरीव आहे. तर ज्या ताईंनी घेतले त्यांनी कमेंट करा आपल्याकडलं पूजा साहित्य कसं आहे आणि लवकरात लवकर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा. ज्या ताई लाईव्ह बघतात त्यांनी कमीत कमी कमेंट करा. सगळ्यात मोठ्या साईजचे बघा गजांत लक्ष्मी, ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर मेसेज करा. त्याच बघू शकता आपल्याकडली गाय वासरू म्हणजे कामधेनूची मूर्ती. हे बघा अगदी पांढरी शुभ्र, जशी ओरिजिनल गाई असते आपल्या गावाकडे. गाईमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो, त्यामुळे गाईचं विशिष्ट महत्व आहे आणि गाईची पूजा केली जाते आपल्या हिंदू धर्मामध्ये.
आणि गाय पवित्र मानली जाते आणि गाय पवित्र आहे, त्यामुळे गाई आपल्या घरामध्ये असणं हे शुभ मानलं जातं. गायीच्या आपल्या घरामध्ये असणे आणि आपल्या घरामधलं वातावरण हे मंगलमय राहतं. त्याचबरोबर आपल्या घरामधल्या लोकांची आरोग्य चांगले राहते आणि प्रगती होते. तरी बघा कामधेनूची सुंदर अशी गाय ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. अगदी पांढरी शुभ्र आणि व्हाईट कलर मध्ये बघा, उचल व्हाईट कलर मध्ये बघा कामधेनू गाय वासराची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर अशी कामधेनू.
हा ताई बोला.
ह्याच्यामध्ये बघा सिल्वर आणि गोल्डन टू टोन मध्ये सुद्धा कामधेनू गाय आहे. तर सिल्वर आणि गोल्डन टू टोन मध्ये मटेरियल मार्बलचं आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का कामधेनू गाय वासराची. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. त्याच बघू शकता श्रीकृष्णाची मूर्ती सुंदर अशी बघा श्रीकृष्णाची मूर्ती. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर ही जी आहे ती गोल्डन मध्ये मूर्ती आहे आणि ह्याचं कोटिंग खूप सुंदर आहे बरं का. जी श्रीकृष्णाची भक्ती करतात अशा बऱ्याचशाच ताई आहेत ज्यांना श्रीकृष्णाची सुंदर अशी मूर्ती हवी होती, तर आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर ही मार्बल मध्ये आहे आणि सिल्वर कोटिंग आहे. कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये फक्त सिल्वर मध्ये सुद्धा उपलब्ध आहे. बघू शकता फक्त सिल्वर कोटिंग मध्ये मार्बल मध्ये भगवान श्रीकृष्णाची मूर्ती, जी मूर्ती हवी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. भगवान विष्णूंची मूर्ती सुंदर आणि छान क्वालिटीची बघा भगवान विष्णूंची मूर्ती सिल्वर कोटिंग मध्ये मार्बल मध्ये आहे. भरपूर ताईंनी ही मूर्ती आपण ऑर्डर केलेली आहे. खूप सुंदर आहे बरं का. आणि ही मूर्ती जी आहे ती भगवान विष्णूंची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. कामधेनू अगदी छोट्या साईज मध्ये बघा सिल्वर गोल्डन कोटिंग मध्ये मार्बल मध्ये सुद्धा कामधेनूची गाय आहे. ज्या ताईंना जी कामधेनू हवी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे. मार्बल मध्ये गोल्डन कोटिंग मध्ये कामधेनू ज्या ताईंना जी हवी त्यासाठी मेसेज करा. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, आपल्या राजांची, आपल्या दैवत जे आहेत त्यांची सुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे सिल्वर कोटिंग मध्ये. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. त्याच बघू शकता गणपती बाप्पा, उशीवाले गणपती बाप्पा हे बघा सुंदर आणि छान क्वालिटी बघा उशीवाले गणपती बाप्पा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. त्याच बघू शकता लक्ष्मी माता कमळ आसनावरती विराजमान असणारी लक्ष्मी मातेची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. मार्बल मध्ये सिल्वर कोटिंग मध्ये कमळ आसनावरती विराजमान असणारी माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा.
भगवान व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची सर्वात मोठ्या साईजची मूर्ती, भगवान व्यंकटेश्वर बालाजींची सर्वात मोठ्या साईजची मूर्ती.
10 इंच.
ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. भगवान व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती सर्वात मोठ्या साईजची, ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा.
8 इंच आणि 10 इंच. 8 इंच, 10 इंच.
8 इंच 10 इंच दोन्ही साईज मध्ये उपलब्ध आहे. 8 इंच आणि 10 इंच दोन्ही साईज मध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे, बघू शकता. 8 इंच आणि 10 इंच जी हवी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. तर बघू शकता शंख आपल्याकडे बघा सिल्वर मध्ये मार्बलचा शंख आहे, जो की देवघरामध्ये किंवा अगदी तुमच्या हॉलमध्ये किंवा एखाद्याला भेट आणि गिफ्ट देण्यासाठी तुम्ही हा घेऊ शकता. तर हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा दगडूशेठ गणपती बाप्पा, हे बघा फिनिशिंग बघू शकता. तुमचं नवीन शॉप आहे, नवीन व्यवसाय किंवा एखाद्याला तुम्हाला गिफ्ट करायचे तर अशा वेळी बघा दगडूशेठ गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती आपल्याकडे ऑर्डर करू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि छान आहे. ज्या ज्या ताईंना दगडूशेठ गणपती बाप्पाची मूर्ती हवी आहे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा दगडूशेठ गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा छोटा साईज सुद्धा आहे बरं का, अगदी 3 इंचाचा. तर बघा दगडूशेठ गणपती बाप्पाची अगदी छोटीशी मूर्ती ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. दगडूशेठ गणपती बाप्पा दाखव. स्वामींची मूर्ती आहे बघा 5 इंच. तुमच्या कारमध्ये, गाडीमध्ये किंवा तुमच्या अगदी घरामध्ये आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामींची मूर्ती हवी असेल तर लवकरात लवकर मेसेज करा. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, बघू शकता तुम्ही स्वामींची आशीर्वाद मुद्रेमधली मूर्ती. तर बघू शकता छोटीशी अगदी 3 इंच सुद्धा मूर्ती आहे. 3 इंचाची स्वामींची मूर्ती आशीर्वाद मुद्रेमध्ये, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघू शकता ही एक आहे आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामींची मूर्ती 3 इंच, जी हवी त्यासाठी मेसेज करा. विठ्ठल रुक्मिणीची सुंदर अशी मूर्ती आहे बघा, विठू माऊलीची सुंदर अशी मूर्ती. बऱ्याचशाच ताईंनी विठ्ठल रुक्मिणीची, विठू माऊलीची सुंदर अशी मूर्ती आपण ऑर्डर केलेली आहे. तर ही जी आहे हिचा साईज आहे तो 7 इंच आहे. ह्याच्यामध्ये 11 इंचाची सुद्धा मिळेल. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर असं हे सगळं मार्बल मध्ये आपल्याकडे पूजा साहित्य आहे. त्याचबरोबर बघू शकता रांगोळी साचे, भरपूर ताईंना आवडणारा विषय म्हणजे रांगोळी साचा. तर हे बॉर्डर रांगोळी साचे भरपूर ताई त्यांच्या देवघरामध्ये, दरवाजामध्ये किंवा अगदी डेकोरेशन साठी सुद्धा काढतात.
तर बघा कमळ असणारा सुंदर असा रांगोळी साचा, ज्याच्यावरती फुल कमळ आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर असा बघा कमळ रांगोळी साचा, ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. कमेंट चालू ठेवा, बुकिंग करा. व्हॉट्सअप मेसेजला जो मेसेज दिलाय त्याच्यावरती स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. बुकिंग नंबर आहे आपला 8080932488. हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. तर बघू शकता ह्याच्यामध्ये एकूण कमळ जे आहेत ते 5 कमळ आहेत. तर कमळाचा रांगोळी साचा उपलब्ध आहे बॉर्डर मध्ये. त्याच्यामध्ये बघा अजून एक बॉर्डर आहे जी की सर्व ताईंना आवडते. सुंदर अशी बघा ही सुद्धा एक बॉर्डर आहे, सगळ्या ताईंना आवडणारी बॉर्डर ही सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. जी हवी त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा शुभ चिन्ह, पावलं, श्री, ओम, स्वस्तिक, गोपद्म आणि पावलं असं शुभ चिन्हाचं सुद्धा आपल्याला रांगोळी साचा उपलब्ध आहे. ज्या ताईंना जो हवा त्यासाठी मेसेज करा.
हॅलो.
हे कमळ सुद्धा खूप ताईंना आवडतं बरं का. 1 2 3 ह्याच्यामध्ये पण एकूण 5 कमळ आहेत. तर असं सुंदर असा कमळाचा सुद्धा रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्यासोबत बघा श्री गणेशाय नम रांगोळी साच्यामध्ये बघा श्री गणेशाय नम हा सुद्धा रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुळशी वृंदावन हे बघा सगळ्यात छोट्या साईजचा बघा तुळशी वृंदावन रांगोळी साचा जो आवडतोय त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.
काढून द्यायचे का?
तर धन्यवाद. आजचा लाईव्ह एवढ्या पूजा साहित्याचा होता, जो की मार्बल आणि सिल्वर आणि गोल्डन कोटिंग तुम्हाला बघायला भेटला. पुन्हा एकदा आपण लाईव्ह मध्ये उद्या भेटूया. तर जे जे आवडते त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. धन्यवाद.
नाही हो का?